पुढची बातमी राजकीय गोटातून येते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. मुंबईत भाजपच्या कोअर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीत विधानसभा निवडणुकीचा रोडमॅप ठरवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. निवडणुकीत एकला चलो रेची भाषा नको तर महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरं जायचंय असा आदेश सुद्धा प्रभारींकडून कमिटी सदस्यांना देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुती म्हणून जिल्हा स्तरावरती समन्वय राखून काम करा, तर खोट्या नरेटिव्हला काउंटर करण्यासाठी नेतेही निवडण्यात येणार असल्याचं सुद्धा या संपूर्ण बैठकीमध्ये स्पष्ट झालंय.
भाजपनं महाराष्ट्रात पुन्हा यश मिळवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत 4 तास मंथन करण्यात आलं. भाजप प्रदेश कार्यालयातील बैठकीत देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडेंसह 21 मुख्य नेते सहभागी झाले होते. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील सेटबॅकमुळे भाजपला धक्का बसलाय. त्यातच महाराष्ट्रात 3 महिन्यांची विधानसभा निवडणूक आहे. अशा परिस्थितीत विरोधकांना बळ मिळणं भाजपसाठी धोकादायक ठरू शकतं.
भारतीय जनता पार्टी 4.5 घंटे में हम सब नेताओं ने चर्चा करने के बाद आने वाले विधानसभा चुनाव में जीतने का रोड मैप लेकर हम आगे बढ़ रहे हैं।
राज्यात भाजपसोबत अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे, तरीही भाजपला 2 आकडी संख्या गाठता आली नाही. याची सल भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला आहे. परिणामी विधानसभा निवडणुकीला सामोरं जायचं असेल तर तितक्याच क्षमतेनं लढावं लागणार आहे. यासाठी प्रभारी आणि सहप्रभारींवर मोठी जबाबदारी देण्यात आली आहे.
10 जुलाई तक 288 विधानसभा में 700 से भी ज्यादा मंडलों में प्रत्यक्ष रूप से फीडबैक और कार्यक्रम, इसकी एक रचना हमने सहयोगी दलों के साथ मिलकर तय की है। चुनाव हम सहयोगी दलों के साथ लड़ेंगे भी और जीतेंगे भी, और उसमें सभी का सहयोगी दलों के समर्थन को लेकर हम आगे बढ़ रहे हैं और इस विषय में विस्तृत चर्चा और निर्णय किए।
भूपेंद्र यादव यांनी बैठकीत विधानसभा निवडणुकीचा रोडमॅप संदर्भात चर्चा केली. लोकसभा निवडणुकीत ज्या चुका झाल्या त्या चुकांची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत टाळण्यावर भर देण्यात आला. विभागनिहाय दौरे करून उमेदवार निवडणं, जातीय सलोखा राखणं याला महत्त्व देण्यात आलंय.
विधानसभा निवडणुकीचा रोडमॅप तयार करण्यात आलेला आहे. या रोडमॅपनुसार भाजपाचे सर्व प्रमुख नेते संपूर्ण राज्यभर विभागनिहाय दौरे करतील आणि त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराचा जातीनिहाय, सामाजिक निहाय आढावा घेतील आणि नेमके उमेदवार 2024 विधानसभेला कसे असणार आहेत ह्याचा रिपोर्ट सादर करतील. ज्या चुका लोकसभेला झाल्या त्या चुकांची पुनरावृत्ती होऊ नये अशा स्पष्ट आदेश भाजपाच्या प्रभारींनी महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना दिल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह मी तुषार रुपनवर, news18 lokmat, Mumbai.
एखाद्याला एखाद्या गोष्टीमध्ये आवड आहे त्याच गोष्टी संबंधित व्यक्तीने कराव्यात असं सांगत फडणवीसांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. भाजप आमदार अमित साटम यांच्या लिखित उडाण या पुस्तकाचं प्रकाशन राष्ट्रीय सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते प्रकाशित सोहळा पार पडला. यावेळेस देवेंद्र फडणवीस बोलत होते. त्यावेळेस त्यांनी हा मिश्किल टोला लगावला. देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
मुझे विश्वास है कि जिस प्रकार से मैंने आपको देखा है, आप सच में जो अपना पैशन है, क्योंकि मैंने आपको उस समय भी देखा है जिस समय आप कॉर्पोरेटर नहीं थे, उस समय भी देखा है जब आप एक चुनाव हारे थे और दूसरे चुनाव की तैयारी कर रहे थे और फिर आप चुनकर आए, तो सचमुच आपने अपने पैशन को अपने करियर के रूप में बनाया. और ये बहुत जरूरी इसलिए है कि देखिए, कई बार क्या हो जाता है कि समझ लीजिए, एक मैं किसी व्यक्ति की बात नहीं कर रहा हूं, पर एक एग्जाम्पल दे रहा हूं कि एक एक्स व्यक्ति है जिसको फोटोग्राफी में इंटरेस्ट है, उसका पैशन फोटोग्राफी और वो मुख्यमंत्री बन जाए तो प्रॉब्लम होता है. मतलब ऐसा नहीं है कि तो मैंने किसी का नाम नहीं लिया, ये कोई राजनीतिक कार्यक्रम नहीं है, मैंने किसी का नाम नहीं लिया, मैं केवल एग्जाम्पल के तौर पर कह रहा हूं. तो जिस चीज में पैशन होती है उस चीज को अगर हम करें तो निश्चित रूप से उसका फायदा होता है.